या आंटी बहुत दिन के बाद आया ना, क्या अभी आते नहीं?
नहीं, अभी आने को मिलता है. अभी लड़की बोली है. आधा किलो दे दो, आधा किलो. पतला मत देना भाई.
नहीं नहीं, तुला काय नरम टाकू ये रे बाळा.
चांगले घ्या आई. कुठला भाग? नमस्कार मंडळी, welcome back to new vlog. तर आता मटण घेतलेलं आहे. चला अजून बघूया अजून काय काय घ्यायचं आहे. आई इकडे बघते. झालं, अजून काय घ्यायचं आहे? आता दिवा घ्यायचा. चला बघूया अजून काय काय घ्यायचं आहे ते. तर आता मी घरी आलेली आहे, साडेनऊ वाजायला आलेत. सगळी भांडी घासून झालेत, पाणी झालंय, कपडे पण झालेली आहे. फॅन चालू आहे, तो बंद केलाय. कपडे सुकत घालायचे आहेत. आणि आता जेवणाला लागते. दूध आल्यावरती. तर मटण आणलंय ते आता मी मटण काढते. अर्धा किलो घेतलंय. आता ह्याला मी स्वच्छ धुवून घेते. हात धुते. दुधावर झाकण. आता हे स्वच्छ धुवून घेते. आता मटण धुवून घेतलंय, त्याला मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, त्याला अद्रक लसूणची पेस्ट टाकते.
बस झाले एवढे. आता हे मिक्स करून घेते. आता हे झालं आहे चांगलं मिक्स. आता इथे खोबरं घेतलं आहे, कांदे घेतले, तर आता हे मी बारीक करून घेते. तर इथे फोडणीला कांदा घेतला आहे, तेजपत्ता, टोमॅटो घेतला आहे, कुकर ठेवला आहे, तेल टाकते त्याच्यात. तर याच्यात कांदा, तेजपत्ता, टोमॅटो टाकला आहे. लसूण नाही टाकलं आहे कारण मी वाटणात पण घेतलं आहे आणि मटणाला पण लावलेलं आहे अद्रक लसूणची पेस्ट. तर आता मी मीठ टाकते. अगोदर मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे अंदाजे टाकलं आहे. त्यात थोडी हळद, तिखट, मसाला टाकला आहे. त्यामध्ये हे कांदा, खोबरं, लसूणचं वाटण आहे ते टाकते. तो चांगला आता आपल्याला मिक्स करायचं आहे. ते मसाला चांगला तेलामध्ये फ्राय झाला आहे तर त्याच्यामध्ये मटण टाकते. चांगले आपण मिक्स करून घेऊया. थोडं झाकण ठेवून जरा वाफ येऊन देऊया. तर झालं आहे आता आपलं. बघा, सगळं मसाल्यात मस्तपैकी मिक्स झालेलं आहे. आता हे वाटणाचं पाणी शिल्लक आहे ते टाकलं त्याच्यात.
आता मला किती हवं आहे तेवढं पाणी टाकून कुकरचं झाकण लावून शिट्ट्या करून घेते. तर आता कुकर लावलेला आहे. आता तीन शिट्ट्या करणार आहे.
माझी एक इच्छा आहे.
आणि मला आज कुकरमध्ये नाही करायचं होतं, मला आज टोपामध्ये करायचं होतं, पण आता खूप वाजलेत आणि टाईम पण नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आता कुकरमध्येच लावते, वेळ अजिबात नाही आणि अजून भरपूर कामं शिल्लक बाकी आहेत. त्याच्या म्हटलं जाऊन दे. इथे पण आता भांडी परत जमा झालेली आहेत. इकडे चाललं आहे यांचा टाइमपास. अभ्यास झाला काय का तुझा? हां, आणि तुझा ग? परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.